त्यांना नमस्कार माझा.
हा हा बोला बोला.
साहेब आला आपण, आनंद झाला. सांगोल्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा असा भाग निर्माण न व्हावा याकरता आम्ही शांततामय पद्धतीनं तिथं उपोषण केलेलं आहे. कोणाला काय घोषणा दिलेली नाहीत, कोणाच्या काय विरोधात बोललो नाही, काही नाही. आणि ह्या उपोषणानंतर सर्व नेते मंडळी जागे झाले आणि त्यामध्ये खास करून आमदार साहेब बाबासाहेब देशमुख यांनी प्रयत्न केले. त्याच्याशिवाय श्रीयुत दीपक आबा साळुंके पाटील यांनी मदत केलेली आहे आणि रफिकभाई नदाफ यांनी मदत केलेली आहे. हे संपवण्यासाठी हा विषय हा विषय आनंदात संपला. त्याच्यामुळं मला असं वाटतंय की गणपतराव देशमुख म्हणजे मोठे आबासाहेब यांनी जी पद्धत सांगोल्याकरता घालून दिलेली होती किंवा दिलेली आहे त्याच्या मार्गावर बाबासाहेब चालतात, ही एक अभिनंदनाची गोष्ट आहे. मी सगळ्या पुढाऱ्यांना, सगळ्या नेत्यांना हे आमचं मिटवल्याबद्दल अभिनंदन त्यांचं करतो. आणि याच्या पुढं कुठलंही कामकाज असेल तर नगरपालिकेच्या लोकांनी किंवा नगरपालिकेच्या सेवकांनी सगळ्या समाजाला बोलून त्यांच्या समोर हा भाग ठेवून त्याच्यानंतर निर्णय घ्यावा, एवढी माझी कळकळीचे हात जोडून विनंती आहे. हा, एवढी माझी. आणि माझी तब्येत जर चांगली असती तर मी तिथं हजर राहिलो असतो. मी दवाखान्यात आता सध्या, तरी तरी सुद्धा हा संप जो आहे थोड्या दिवसाकरता स्थगित होतोय, कारण पुन्हा कोणी आणखीन उठून उभा राहिला आणि ही जागा द्या म्हणलं तर आम्हाला जागा देणं शक्य नाही आहे. हात जोडून विनंती शिवसाहेबाला, सगळ्या लोकांना, गावातल्या लोकांना, नागरिकांना माझी ही आहे की याच्या पुढे असा प्रसंग येऊ देऊ नका आणि काहीही करून हा भाग मिटवा, संपवा आणि आमची जागा आम्हाला राहू द्या. सगळ्या हाती खुणा मी त्यांना दाखवलेले आहेत प्रत्यक्ष जागेवर नेऊन. त्यावेळेला त्यांनी मान्य केलेले की हे थोडंसं काम चुकलेलं आहे, कुठे तर चूक झाली असेल त्याला कोणाला दोषी द्यायचा नाही, मला दोष द्यायचा नाही, परंतु ती आमची जागा आम्हाला राहू द्या. म्हणून आज त्यांनी सगळ्यांनी मान्य केल्यामुळं मी हे उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे, स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यापुढे असं भाग होऊ नये एवढी माझी कळकळीची हात जोडून सगळ्या समाजाला, सगळ्या धर्माच्या समाजाला विनंती आहे. बस एवढंच मला बोलायचं आहे, याशिवाय काही आणखीन जास्त बोलायचं नाही.
हा.
सगळ्या नेत्यांची जी आहे ते आभार मानतो. त्याच्याबरोबर नगरपालिकेचे सेवक असतील त्यांचे आभार मानतो. पोलीस इन्स्पेक्टर त्यांच्या स्टाफचा आभार मानतो. जे जे लोक आम्हाला साथ द्यायला आलेले आहेत सगळ्याचा आभार मानतो. त्यांचे उपकार आमच्या हातनं फेकणार नाही.
विलक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय भीमरावजी खंदाळे साहेब या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, ज्यांच्या या ठिकाणी असणाऱ्या उपस्थितीमध्ये ज्यांच्या या ठिकाणी असणाऱ्या सूचनेच्या आदराचं पालन करून आजचं हे आंदोलन या ठिकाणी आपण मुस्लिम बांधव गेले चार दिवस झाले या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेले आहेत. तात्पुरतं स्थगिती करतो. याच्या पुढच्या जर या ठिकाणी सर मुस्लिम बांधवांच्या जर विरोधात या ठिकाणी जर काही निकाल गेला तर भविष्य काळामध्ये या ठिकाणी तशा पद्धतीचं तीव्र आंदोलन या ठिकाणी तशा पद्धतीनं छेडलं जाईल, हा सुद्धा इशारा या ठिकाणी या निमित्तानं खरं तर देतोय. कारण गेले अनेक वर्ष चौतीस एकरावरती आज मुस्लिम बांधवांचा सांगोल्याच्या चौफेर विकासामध्ये या ठिकाणी सगळ्यात मोठा या ठिकाणी त्यांचा सहभाग आहे आणि याची खरं तर या ठिकाणी प्रत्येक जाती धर्मातल्या आणि समाजानं याची जाण ठेवून मुस्लिम बांधवांनी त्यांची स्वतःची असणारी ही जागा दोन गुंठ्याची जागा त्यांना द्यावी अशा पद्धतीचा आग्रह जो आहे, ज्याच्यासाठी त्यांना चार दिवस उपोषण करायला लावलं, त्या उपोषणाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्थगिती देत असताना त्यांच्या भविष्यकाळाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या विरोधात हा निकाल जाऊ नये अशा पद्धतीची सुद्धा या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आदरणीय पी I Bhimraoji Khandale सरांना या ठिकाणी मी विनंती करतो की साहेब एक दोन मिनिट या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील. सन्माननीय गणेश कुलकर्णी आणि त्यांचे सर्व सहकारी सुद्धा या निमित्तानं या ठिकाणी तो उपस्थित. सरांना मी विनंती करतो की या निमित्तानं.
इथे जमलेले सर्व मुस्लिम बांधव, इतर सामाजिक कार्यकर्ते यांना सगळ्यांना मी धन्यवाद देतो. हे उपोषण जे तुम्ही माघार घेता त्याच्याबद्दल <clears throat> मलाही खूप आनंद होतोय. त्याबद्दल शांततेनं तुम्ही माघार घेतले, कोणत्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडला नाही त्याबद्दल. आणि जत्रा एक चालू होता, आम्ही खूप बिझी होतो तिकडे, रोज रात्री एकपर्यंत थांबावं लागायचा. त्यात कोणत्याही प्रकारचं सांगोला शहरामध्ये कोणतेही अनुचित प्रकार घडला नाही, तुम्ही पण सांभाळून घेतले, त्याबद्दल सर्वांना thank you बोलतो. बापू ठोकळ ठोकळे साहेब ते भाषण देतात, त्यांच्यावर मी पहिल्यापासून इम्प्रेस्ड आहे. मी नवीन नवीन आलो होतो तेव्हा त्यांना बोललो, तुम्ही कुठे शिकून आला इथे त्या दिवशी पहिल्या दिवशी, तर खूप चांगले बोलतात ते आणि ते ते आवश्यक आहे. आम्हाला नाही बोलतात तेवढं त्यांच्या जेवढं चांगलं आहे. तर मी ज्यावेळी सुरुवातीला उपोषणचे पत्र द्यायला त्या कमरुद्दीन भाई वगैरे आले होते, त्यावेळी सुद्धा त्यांना सांगितलं होतं अशा प्रकारे उपोषण न करता सनद सनदशीर मार्गाने हाताळावे असं त्यावेळी सुद्धा विनंती केलं होतं. पुन्हा तसंच मी विनंती करतो की अशा प्रकारचे जे असे जे प्रकार असतात, प्रकरण असतात ते सनदशीर मार्गाने हाताळावे, नक्की यश मिळेल एवढं सांगतो. आणि तुम्ही हे जे उपोषण मागे घेतलं त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देतो. माझं दर्शन संपवलं. नमस्कार.
धन्यवाद सर, धन्यवाद. या ठिकाणी आपण येऊन या- यात्रेसारखा या ठिकाणी असणारा एवढा मोठा यात्रेचा हा या माहोल असताना सुद्धा मुस्लिम बांधवांनी चार दिवस हे आंदोलन अतिशय लोकशाही आणि सदनशील मार्गाने या ठिकाणी शांततेने केलं. या आंदोलनाला आपण भेट दिली, अ, आपल्या भावना व्यक्त केल्या. समाज जीवनामध्ये या ठिकाणी एक अधिकारी म्हणून, माणसातला अधिकारी म्हणून या ठिकाणी आपण येऊन या ठिकाणी एक आव्हान केलं. आपल्या या आव्हानाला साथ देऊन मुस्लिम बांधव हे आंदोलन या ठिकाणी स्थगित करतो आहे.